विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता कामकाजाची सुरुवात झाली. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी कालपासून सुरुवात केलेल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथग्रहण कार्यक्रमानुसार आज देखील उपस्थित सदस्यांना शपथ देण्यात आली. काल एकशे त्र्याहत्तर सदस्यांच्या शपथग्रहणानंतर उर्वरित सदस्यांना आज सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत शपथ देण्यात आली. आज एकशे सहा सदस्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून सहभाग घेतला. आता केवळ आठ सदस्यांना शपथ देणं बाकी असल्याची माहिती अध्यक्षांच्या कार्यालयातून प्राप्त झाली. हेच आजच्या कामकाजाचे वैशिष्ट्य सांगता येईल. आज सकाळी अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाली, त्यावेळी शपथग्रहणास काल अनुपस्थित राहिलेल्या बहुसंख्य विरोधी पक्षाच्या सदस्यांनी शपथ घेण्यासाठी उपस्थिती लावली. त्यात CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना विधिमंडळ नेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे गटनेते जितेंद्र आव्हाड यांचा समावेश होता. आज दोन सदस्यांनी अहिराणी भाषेत शपथ घेतली, तर बहुसंख्य सदस्यांकडून शपथ ग्रहण करतेवेळी आराध्य दैवत, मतदार आणि राष्ट्रपुरुषांचे स्मरण करून शपथ घेण्यात आली. CONGRESS पक्षाच्या अनेक सदस्यांनी हाती संविधानाची लाल रंगाची प्रत घेऊन जय संविधान म्हणत शपथ ग्रहण केली. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास निळकंठ कोळंबकर यांनी एकशे सहा नवनिर्वाचित सदस्यांना सदस्यपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. आज शपथ घेतलेल्या सदस्यांमध्ये नानाभाऊ फाल्गुनराव पटोले, राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील, दिलीप गंगाधर सोपल, मंगलप्रभात गुमानमल लोढा, भास्कर भाऊराव जाधव, डॉक्टर नितीन काशीनाथ राऊत, विजय नामदेवराव वडेट्टीवार, चंद्रशेखर बावनकुळे, जितेंद्र सतीश आव्हाड, अब्दुल नबी सत्तार, अमित विलासराव देशमुख, अस्लम रमजान अली शेख, डॉक्टर तानाजी जयवंत सावंत, आदित्य उद्धव ठाकरे, विजयकुमार सिद्धरामप्पा देशमुख, सुरेश रामचंद्र धस, विश्वजित पतंगराव कदम, सुनील वामन प्रभू, डॉक्टर ज्योती एकनाथ गायकवाड, कृष्णा पंचमजी खोपडे, अमित सुभाषराव झनक, अमीन अमीर अली पटेल, प्रशांत बन्सीलाल बंब, रवी गंगाधरराव राणा, प्रताप बाबूराव सरनाईक, दिलीपराव शंकरराव बनकर, प्रकाश आनंदराव आबिटकर, अजय विनायक चौधरी, डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील, संजय गोविंद पोतनीस, आकाश पांडुरंग फुंडकर, सुनील राजाराम राऊत, महेश किशन लांडगे, नारायण गोविंदराव पाटील, बालाजी देवीदासराव कल्याणकर, विकास पांडुरंग ठाकरे, नितीनकुमार भिकनराव देशमुख, शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक, रोहित पवार, कैलास बाळासाहेब पाटील, डॉक्टर किरण यमाजी लहामटे, संदीप रवींद्र क्षीरसागर, जितेश रावसाहेब अंतापूरकर, अनुप भैया ओमप्रकाश अग्रवाल, राहुल प्रकाश आवाडे, हिकमत बळीराम उढाण, संजय उपाध्याय, हेमंत भुजंगराव ओगले, ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके, रमेश काशीराम कराड, मनोज देवानंद कायंदे, बाबाजी रामचंद्र काळे, देवेंद्र राजेश कोठे, अमोल धोंडीबा खताळ, सिद्धार्थ रामभाऊ खरात, राजू ज्ञानू खरे, हारून खान, श्याम रामचरण खोडे, मनोज भीमराव घोरपडे, शंकर पांडुरंग जगताप, अमोल हरिभाऊ जावळे, चरणसिंग बाबूलालजी ठाकूर, प्रवीण वसंतराव तायडे, आनंद शंकर तिडके, प्रवीण प्रभाकरराव दटके, संजय नीलकंठराव देरकर, करण संजय देवतळे, बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, सत्यजित शिवाजीराव देशमुख, अनंत उर्फ बाळा नर, डॉक्टर मिलिंद रामजी नरोटे, राजन बाळकृष्ण नाईक, मुरजी उर्फ काका पटेल, साजिद खान पठाण, गोपीचंद कुंडलिक पडळकर, विक्रम बबनराव पाचपुते, अभिजित धनंजय पाटील, अमोल चिमणराव पाटील, राघवेंद्र उर्फ रामदादा मनोहर पाटील, रोहित सुमन आर आर आबा पाटील, शिवाजी शटुप्पा पाटील, सचिन पाटील, आमशा फुलजी पाडवी, विजयसिंह शिवाजीराव पंडित, राजेश भाऊराव बकाने, सुहास अनिल बाबर, हरिश्चंद्र सखाराम भोये, अतुलबाबा सुरेश भोसले, देवराव विठोबा भोंगळे, रामदास मलुजी मसराम, दलित मित्र डॉक्टर अशोकराव उर्फ बापू माने, संजय नारायणराव मेश्राम, राजेश गोवर्धन मोरे, अनिल उर्फ बाळासाहेब शंकरराव मांगुळकर, शंकर हिरामण मांडेकर, उमेश उर्फ चंदू आत्मारामजी यावलकर, हेमंत नारायण रासने, गजानन मोतीराम लवटे, विठ्ठल वकीलराव लंघे, राजेश श्रीरामजी वानखडे, किसन मारुती वानखेडे, सुमित वानखेडे, राजेश उत्तमराव विटेकर, किरण उर्फ भैया सामंत, महेश बळीराम सावंत, प्रवीण वीरभद्रय्या स्वामी यांचा समावेश होता. भाजप नेते आणि आमदार राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी निवड होण्याची औपचारिकता जवळपास निश्चित झाली आहे. त्यापूर्वी राहुल नार्वेकर यांनी आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. आज दुपारी बारा वाजेपर्यंतच विधानसभा अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत होती. मात्र अन्य कोणीही अर्ज दाखल न केल्याने त्यांची बिनविरोध निवड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कालपासून MUMBAI त विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू झालं आहे.
शनिवार आणि रविवार या दोन दिवसांमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना विधानसभेच्या सदस्यत्वाची आणि गोपनीयतेची शपथ देण्यात येत आहे. यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते कालिदास कोळंबकर यांची हंगामी विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यानंतर उद्या नऊ डिसेंबर रोजी विधानसभा अध्यक्षांची निवड, विश्वासदर्शक ठराव आणि दोन्ही सभागृहांच्या सदस्यांसमोर राज्यपालांचं अभिभाषण या प्रथा आणि परंपरानुसार होणाऱ्या प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहेत. यासाठी आज अध्यक्षांच्या निवडीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. यानुसार राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभा अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जून दोन हजार बावीसमध्ये चाळीस आमदारांसह महाविकास आघाडीतून बाहेर पडून भाजपसोबत सत्ता स्थापन केली. यानंतर भाजपने विधानसभा अध्यक्षपदावर दावा करत त्याची जबाबदारी राहुल नार्वेकरांकडे दिली. यानंतर आता पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांच्याकडे विधानसभेचं अध्यक्षपद जाणार आहे. यामुळे विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा शपथ घेणारे MAHARASHTRA तले पहिलेच अध्यक्ष म्हणून त्यांच्या नावाची नोंद केली जाणार आहे. राहुल नार्वेकर यांचा अल्प परिचय पाहायचा झाल्यास ते पेशाने वकील असून त्यांनी शिवसेनेतून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. राहुल नार्वेकरांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी CONGRESSमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यानंतर त्यांनी दक्षिण MUMBI तील कुलाबा मतदारसंघातून भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. यानंतर आता झालेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील ते याच मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि विजयी झाले. राहुल नार्वेकर हे दोन हजार बावीसमध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. त्यावेळी त्यांचे सासरे रामराजे नाईक निंबाळकर हे MAHARASHTRA विधान परिषदेचे सभापती होते. त्यामुळे सासरे आणि जावई विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचे पीठासीन अधिकारी म्हणून कार्यरत असण्याचा आणखी एक अनोखा विक्रम त्यांच्या नावे नोंदवण्यात आला आहे. सर्वात कमी वयाचे विधानसभा अध्यक्ष म्हणून देखील त्यांची नोंद झाली आहे. दरम्यान विरोधी पक्षांच्या शिष्टमंडळाने आज हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. विधानसभा उपाध्यक्ष पदावर विरोधी पक्षांच्या सदस्यांना संधी देण्याची जुनी परंपरा खंडित झाली असून ती पुन्हा सुरू करण्याचं आवाहन त्यांनी या भेटीदरम्यान केलं. तसंच विरोधी पक्षनेतेपदावर तीन पक्षांच्या सर्वाधिक संख्याबळ असलेल्या नेत्याला नियुक्ती करण्याबाबत अनुकूल प्रतिसाद द्यावा असं आवाहन केलं. त्याचवेळी विधानसभा अध्यक्षपदासाठी सत्ताधारी पक्षांसमोर उमेदवारी न देण्याबाबतचे संकेत विरोधकांकडून देण्यात आले.
एकशे सहा सदस्यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. उद्या सोमवार दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक पुन्हा भरणार आहे. त्यात सभागृह अध्यक्षांच्या निवडीची औपचारिक घोषणा होईल. तसंच नवीन सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव मांडण्यात येईल. राज्यपाल सी पी राधाकृष्णन दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर अभिभाषण करतील.